नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
राजरत्न कोरे.
काय झालं होतं?
पॅरालिसिस झालं होतं लेफ्ट साईडला.
लेफ्ट साईडचं?
ब्रेन स्ट्रोक आला होता मला, लेफ्ट साईड गेली माझी.
हां.
आता हात पाय काम करत नाही.
कधी झाला होता?
2020 साली. 2020 साली.
2020 साली. तर हे इथं ऑपरेशन केलं, इथं प्लेट टाकलेली आहे.
ऑपरेशन झालं इथं. प्लेट टाकलं राईट साईडला.
तर आता जरा हात आणि पायाचा तुमचा प्रॉब्लेम आहे.
हां, हात पाय प्रॉब्लेम आहे.
जरा मला तुमचा हात उचलून दाखवा बरं.
नाही उचलत. एवढंच येतं.
हात तेवढाच येतो.
एवढं येतं.
पाय उचलून दाखवा जरा.
क्रॉस आहे पूर्ण पाय.
उचला, एवढंच येतो.
एवढं येतं.
जरा मला उठून चालून दाखवा जरा. असं इथून चालून दाखवा. पाय पण दिसला मला. या इकडे. म्हणजे 2020ला तुमचं पॅरालाइज झालं तुम्हाला.
2020 साली, डिसेंबर 2020.
डिसेंबर 2020ला.
हां, डिसेंबर 2020 साली.
आणि हे चाललेलं हा प्रॉब्लेम आहे. हे तुमचे हात पाय तुम्ही मसाज केले, सगळं बरंचसं काही
सगळं सगळं केलं.
बरंचसं काही केलं, पण तुम्हाला फरक एवढा जाणवला नाही.
नाही.
ठीक आहे, आपण एक treatment करू. मी जे treatment केल्यानंतर काय त्रास झाला तर सहन करणार का?
करतो ना.
तर तुमचा पायाचा ना आपण हाताची एक treatment करू.
हां,
treatment केल्यानंतर बघूया आपल्याला काय असर पडतंय.
करू.
हे पण मी जे व्यायाम सांगितला तो व्यायाम करावा लागेल. व्यायाम करणार नसेल तर मी treatment देणार नाही.
हां, व्यायाम करतो ना.
व्यायाम करताल?
करतो.
ठीक आहे, आपण एक treatment करू. treatment नंतर बघूया काय करताय. ठीक आहे, धन्यवाद. त्यालाच दाखवा.